चाल पोरी, भगोन्यामध्ये पाणी ठेव गॅसवर. पाणी उकळलं तर अख्ख्या चवळ्या टाक गरम पाण्यामध्ये. झाकण ठेव, शिजू दे चवळ्या. तोपर्यंत चाल आता शेरण्या काप. या सीझनमध्ये शेरण्या भेटतात रानामध्ये. पलमती पिकामध्ये शेरण्याचे वेला येतात. शेरण्याचे फक्त चार भाग करायचे. त्या बिया दिसतात पोरी तुला, त्या फक्त काढायच्या. म्हणून कापलेल्या शेरण्या पाण्यामध्ये टाकायच्या. शेरण्याला चोळलं की आपलमती बिया निघतात. थोड्याफार शेरण्याच्या बिया राहिल्या तरी चालेल, म्हणजे आंबूस लागती भाजी. मग येते शेरण्या खायची मजा. पूर्ण बिया राहू दिल्या की कचर कचर लागती भाजी. सत्तर टक्के चवळी शिजली की कापलेल्या शेरण्या चवळ्यामध्ये टाकून द्यायच्या. आता शंभर टक्के चवळ्या आणि शेरण्या शिजू द्यायच्या. ध्यानात घे, कापलेल्या शेरण्या टाकल्यानंतर पाच मिनिटं शिजतात, नाहीतर करशील गारा. आता शिजल्या शेरण्या आणि चवळ्या. चाल मसाला भाजू. जेवढं तिखट हवं तेवढ्या हिरव्या मिरच्या टाका. तेल द्या, मिरच्या खरपूस टाका, शेंगदाणे द्या खरपूस टाका, कोथिंबीर लसूण या भाजून घ्या काढून. आता हा मसाला पाट्यावर वाट का मिक्सरमध्ये दळ, तुई मर्जी. चाल आता फोडणी देऊ. टाक भगोन्यामध्ये तेल. तेलामध्ये कुटलेला लसूण. लसूण खरपूस झाला की टाका वाटण. वाटण घ्या आता परतून, जोपर्यंत सुटेल सुगंध. टाका आता हळद आणि मीठ, उलसक हिंग टाका. घ्या आता मसाला परतून. मसाला चांगला परतला, टाका शिजलेल्या शेरण्या आणि चवळ्या. जेवढा रस्सा हवा तेवढं पाणी वता. शेरण्यावर झाकण ठेवा आणि गदगद रस्सा कडू द्या. मग पहा शेरण्याची कशी भाजी तयार होते. आता भाकरी थापा, मस्त शेरण्या संगत चुरून मुरून खा. चला आता ठोका एक लाईक.